अध्यक्ष जिल्हाधिकारी पंकज आशिया सर, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता सर, परिवीक्षाधीन I S अधिकारी मिस लघिमा तिवारी, माजी आमदार ॲडव्होकेट श्री निलेशजी नाईक साहेब, एस डी ओ पुसद साहेब, तहसीलदार पुसद साहेब, बी डी ओ साहेब, सी ओ साहेब, आमचे सगळे पोलीस पाटील मित्रमंडळ, पत्रकार बंधू, मंडळाचा मंडळाचे पदाधिकारी आणि शांतता समितीचे सदस्य, आम्ही आज आपल्याला आगामी सणोत्सव करिता पुस पुसद उपविभागात केलेली नियोजन बाबतीत काही पॉइंट्स आहेत, आठ पॉइंट्स आहेत, ते आम्ही आपल्याला सांगणार आहे. आम्ही यावर्षी सण उत्सव करिता जे तयारी केलेली आहे त्यामध्ये सगळ्यात पहिला सगळे गणेश मंडळासोबत बैठके झाली आहेत. त्यांना शासनाचे आदेश आणि दिलेली सगळी निर्देश हे कळवण्यात आलेली आहेत. संवेदनशील गावात प्रत्यक्ष आम्ही स्वतः भेट घेतली आहे आणि सगळे मंडळांना या बाबतीत सूचना दिली आहे. तसेच महसूल आणि पोलीस प्रशासन सोबत कालच आमची बैठक झाली आहे आणि जेवढे नियोजन आपल्याला यावर्षी गणपती उत्सव आणि ईद करिता सा, साजरे करण्याकरिता करायचं आहे त्याची नियोजन झाली आहे. तिसरा, ईद करिता आमची मुस्लिम बांधवांसोबत बैठक झाली आहे. चौथा, प्रस्तावित इस्मांवर जे प्रतिबंधक कारवाई करायची आहे, जसं की तडीपार, प्रिव्हेंटिव्ह डिटेन्शन याची कारवाई झालेली आहे. अजून काही कारवाई पुढे करण्याची तजवीज ठेवलेली आहे. पाचवा, अवैध व्यवसायावर कारवाई, तसेच प्रत्येक आठवड्यात रात्री ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात येत आहे. याचाच उदाहरण काल रात्री अकरा ते पहाटे चार वाजेपर्यंत आम्ही ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आला आहे. छठा, यावर्षी पुसद शहरात एक जुलै दोन हजार चोवीस पासून दोनशे दहा नवीन सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. सातवा, हिंदू बांधवांची मिरवणूक असो किंवा मुस्लिम बांधवांची मिरवणूक, हे जे मार्ग आहे त्याची पाहणी करून जे कोणी संबंधित सोयी सुविधा उपलब्ध करायची आहे या हे सगळं करण्यात येईल याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. तसंच उद्या पुसदमध्ये पोलीसचा रूट मार्च आणि मॉक राईट ड्रिल हे आम्ही नियोजन करणार आहे. तर आपण सगळे पुसदकर यावर्षी दरवर्षीप्रमाणे आपले सण उत्सव उत्साह आणि शिष्ट पद्धतीने साजरा करतील अशी आम्ही अपेक्षा करतो आणि आपण यावर्षीचा सण उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करू हे बोलून आमचे प्रस्तावना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित माननीय जिल्हाधिकारी श्री पंकज सर आणि आपल्या सदस्य माजी आमदार श्री दिले नाईक सर आणि पुसद विभागाच्या S D P O A S P Shri Pankaj Pankaj Asolkar आणि S P training Shri Tiwari madam आणि मंचावर उपस्थित सगळे अधिकारी आणि सगळ्या हिंदू आणि मुस्लिम बंधू बहिणींनो, सगळ्यांना नमस्कार. आपल्याला महाराष्ट्रामध्ये गणपती म्हणजे एक जस्ट एक त्योहार सारखं नाहीये, आपल्या पूर्ण कल्चरमध्ये पार्ट आहे. सगळ्यांना माहिती आहे की हे त्योहार कशाने चालू झालेला आहे, हे उत्सव कशा झालेला आहे, पण खूप खूप साऱ्या लोकांना माहिती नाही. अठराशे त्र्याण्णव ला म्हणजे एटीन नाईन्टी थ्री ला बालगंगाधर टिळकने गणेश उत्सव म्हणून चालू केलेला होता. त्या दरम्यान जेव्हा त्यांना चालू केलेला आहे तेव्हा आपला पूर्ण भारतमध्ये एज्युकेशन म्हणजे लिटरसी रेट खूप कमी होता. त्यामुळे आपल्या लोकांना अगर स्वतंत्रतेबद्दल सांगितल्यासाठी त्यांना काय कळत नाही, स्वतंत्र म्हणजे कळत नाही त्यांना. लोकांना एकत्रसाठी आणण्यासाठी हे गणेश उत्सव चालू करून लोकांना म्हणजे गणेश दरम्यान त्या दरम्यान त्यांना स्वतंत्र कशा आपल्याला पाहिजे म्हणून ते चालू केलेलं आहे. तेव्हापासून चालू केलेलं आहे, आतापासून पण आपला हे उत्सव चालू आहे. आणि म्हणजे विथ टाइम आपला उत्सव ते बदली बदल झालेला आहे, त्याच्यामध्ये खूप खूप चेंजेस झालेला आहे. आणि मी आले म्हणजे पूर्ण जिल्ह्याचा आढावा घेताना आपल्याला माहित नाही की आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही नीलम नाईक साहेबांनी सांगितले की खूप शांतताप्रिय शहर आहे, काही आहे, पण सेन्सिटिव्ह पण आहे. म्हणजे आपण थोडा सोडले आपल्या हातातून पण जाऊ शकतात. असं नाहीये की म्हणजे आता शांतता आहे म्हणजे असं आम्ही सांगू शकत नाही, पुढील पण म्हणजे शांतता तसे असतात म्हणून आपल्याला शांतता ठेवण्यासाठी खूप खूप प्रयत्न करतो आपण. म्हणजे तुम्ही बघितलं असेल गेल्या सात आठ वर्षापासून इकडे एएसपी म्हणून पण आयपीएस ला दिलेला गेलेला आहे, त्याचा पण खूप खूप रोल आहे ते शांतता ठेवण्यामध्ये. आणि आम्हाला माहिती आहे जो जो गुन्हेगार आहे इथे मी सगळ्या गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे, जो दंगलमध्ये असेल, त्याच्याच्या इश्यूज मध्ये असेल, नाहीतर बाकी जो पण आपल्याला शांतता भंग करण्यासाठी जो जो प्रयत्न करणार आहे सगळ्यांच्या पण ऑलरेडी प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. आणि बाकी जो जो छोटा मोठा लोक म्हणजे जो पण छोटा मोठा लेवलला असेल ते पण प्रयत्न करण्यासाठी प्रयत्न करतात, त्यांच्यावर पण आपण कारवाई आपण पुढच्या दहा दिवसमध्ये करणार आहे, त्यांना तडीपार पण करणार आहे. आणि आपल्या जो टीमच्या बद्दल सांगितलं असेल, आता मी सकाळी उमरखेडमध्ये मीटिंग घेतला होता, शांतता समितीचा मीटिंग घेतला होता. तिकडे लोक स्वतः येऊन ते सांगितले की सतरा आणि अठरा तारीखला आपला गणेश उत्सव आहे, त्यामुळे आपण एकोणवीस तारीखला घेतो. कारण काय, माझ्या विनंती असा आहे की तुम्हाला वाटतं की काय होणार नाही, पण पूर्ण आपला गणेशचा मूर्ती रोडवर असतात, काही तुम्ही इकडे पण जाताना तिथून जाताना काहीतरी घटना घडले, आपण अशा घटना आपण म्हणजे we cannot tolerate that kind of issue. त्यामुळे माझ्या विनंती आहे की तुम्ही म्हणजे गणेश उत्सवाच्या नंतर घ्या, तुम्ही एक दिवस नंतर नाहीतर दोन दिवस तेव्हा पण तुम्ही एक दिवस तेव्हा पण घ्या. पण माझ्या ही विनंती आहे की सगळा कमिटीला की तुम्ही गणेशच्या नंतर घ्यायचे आहे, माझ्या विनंती आहे. आणि जो जो बेसिक सूचना आहे सगळ्यांना माहिती आहे की म्हणजे काय केलं पाहिजे काय केलं नाही पाहिजे. आपल्याला ऑलरेडी पोलीस स्टेशन लेवलतून दिलेलं असेल, म्हणजे पूर्ण रोड आपण मंडपसाठी ब्लॉक केला नाही पाहिजे. फक्त ते माझ्या सूचना नाही आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाकडून सूचना आलेल्या आहे. फक्त वन थर्ड ऑफ the रोडही आपण ऑक्युपाईड म्हणजे ते गणेश मंडपसाठी आपण ठेवला पाहिजे. आणि सगळे ठिकाणी जिकडे जिकडे मंडप आहे की तुम्ही स्वतः तुमच्या लेवलला सीसीटीव्ही लावायचे आहे आणि रात्रीभर म्हणजे दिवस आणि रात्रीपर्यंत पूर्ण तुमच्या लेवलला कमीत कमी चार पाच लोकांना तुम्ही नेमू त्यांच्या देखरेखसाठी तुमच्या लेवलला तुम्ही नेमणूक केल्या पाहिजे. त्याच्या त्याच्यासोबत तुम्ही जेव्हा पण पोलीस येतात त्याच्यासोबत तुम्ही कोऑपरेशन करावा. आणि माझा एक्सपिरियन्स असा आहे, जो ऍक्च्युअल भक्त आहे, जो भक्ती लोक मी बघितलेला आहे मिरवणूक जाताना मी पण एएसपी पण काम केलेलं आहे, ॲडिशनल पण काम केलेलं आहे, टोटल ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे. ते जळगाव शहरमध्ये एएसपी असताना पण बघितलेलं आहे. जो ऍक्च्युअल भक्ती लोकांना तकलीफ होतात डीजेच्यामुळे, ते म्हणतात की सर हे डीजेवाल्यांना बाजूला काढा, आपण अगर तिथे जाऊन आपण अगर हे करण्यासाठी पण आपल्याला मोका मिळत नाहीये. सगळं लोक इथे डीजेच्या वादमध्ये जनरली अगर गणपती गल्लीतून इथून निघताना ते गल्लीमध्ये जेवढे पण लोक आहेत ते येऊन त्यांच्याकडे एक छोटा मूर्ती असेल नाहीतर ते त्यांना अर्पण करायचं असेल ते करण्यासाठी येतात, पण डीजेच्यामुळे ते होत नाही. आणि दुसरं आहे, मी सांगतो माझा अभ्यास असा आहे, जेवढा पण इश्यू झालेला आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, नाहीतर दखल दाखल आहे, डीजेच्यामुळेही झालेला आहे. तुम्ही बघा गेल्या वर्षी पण दोन हजार तेवीस ला पुसदमध्ये दोन गुन्हा दाखल झालेले आहे गणपतीच्या वेळेला, ते दोन्ही पण डीजेच्यामुळे झालेले आहे. डीजेच्या समोर मी नाचताना ते पुढच्या आदमी इकडे येऊन नाचले, नाहीतर इकडच्या आदमी तिकडे येऊन नाचले. आज नाचताना बघताना बाकी लोक येऊन मी बघायचा होता, ते येऊन मला बीर बाटली घेऊन मारलेले आहे. कारण काय म्हणतो, मला कोणाच्या विरुद्ध नाहीये, पण इश्यू असा आहे की तुमच्या लेवलतून जे मंडपचे लोक आहेत तुमच्या कंट्रोलतून निघतात, तसा नाही झाला पाहिजे आपल्याला अशा आहे. आणि बॅन मध्ये अशा आहे, डीजेवर बॅन नाहीये, साऊंडवर आहे, म्हणजे साऊंड लिमिट आहे, ते आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयाने पण ते दिलेलं आहे. एवढा साऊंड लिमिटमध्येही तुम्ही जो पण करायचं करायचं आहे. पण आपल्याला कसं आहे, आणि तुम्हाला जो जोशमध्ये कोणी पण आपल्याला ऐकत नाही, तो मंडपवाला सांगतात काही इकडे तिकडे लोक दारू पिऊन येतात, आम्हाला माहिती आहे दारू पिऊन काय पण करतात. आणि जो ऍक्च्युअली मी म्हटलं की जो भक्ती लोक आहे ऍक्च्युअली त्यांनाही अडचणी निर्माण होतात. आणि जो ऑर्गनायझर आहे, मी क्लिअरली सांगतो की आपला नाईन्टी नाईन पर्सेंट जर चांगला असेल, एक दोन लोक आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट करतात आणि ऑर्गनायझरचा पण ऐकत नाही. शेवटला सांगतात की तिकडचे ठाणेदार नाही तर जो पण अधिकारी असतात अंमलदार असतात यांना काढून टाकतात, बाजूला काढले पण इश्यू क्रिएट करतात, काढले नाही पण इश्यू असेल. अशा खूप साऱ्या ठिकाणी आपल्याला इश्यू क्रिएट झालेला आहे. त्यामुळे डीजेच्या बद्दल आपल्याला असा डिसिजन होता. तरी पण इकडचा इश्यू आपल्याला बघून आपण नंतर आम्ही सगळ्या अधिकारी बसून चर्चा करून काय केलं पाहिजे आपण डिसिजन घेतो. आणि आणि नक्की मी क्लिअरली सांगतो की तुम्ही गेल्या वर्षा मी सांगतो इथे उमरखेडमध्ये डीजे सोबत ते लेझर पण लावलेले आहे आणि लेझरच्या लाईट ते शिवाजी पुतळ्यावर लावले, त्या पुतळ्यावर लगेच अशा आले की मिनार आणि मस्जिद सारखे आले, त्यामुळे पण तिकडे छोटासा दंगल झालेला आहे. म्हणजे अशा गोष्टी अगर तुम्ही म्हटले की पहिले पारंपरिक पद्धतीने होतात, त्यातून डीजे आले, डीजे सोबत आता लेझर लाईट जमा झालेले आहे. अशा होते होते आपल्याला खूप अडचणी निर्माण झालेल्या आहेत. नक्की अगर आपला आपण डिस्कशन केल्यानंतर तुम्हाला कळवणार आहे डीजे अलो करायचे का नाही, आणि त्याच्यावर पण काही नियम ठेवणार आहे. तर नियम पालन केले तरी आपण नक्की पॉझिटिव्ह तुम्हाला डिसिजन कळवणार आहे. पण नक्की मी सांगतो की लेझरला तुम्ही अलो करू नका, सगळ्यांना ही माझ्या विनंती आहे. आणि काही लोक जो सांगितलेला आहे शंभाल कुंटरी आणि काली दौलत त्याच्याबद्दल पण त्याच्यावर पण आपलं लक्षात आहे. आम्ही नेहमी अपडेट देतो, म्हणजे आम्ही अपडेशन देतो की कुठल्या कुठल्या काय चालू आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला माहिती आहे. आमचा मुख्य उद्देश कुणाला तकलीफ द्यायचं नाही. आमचा मुख्य उद्देश असा आहे की आपला पुसद शहर पूर्ण दंगलमुक्त आणि मंगलयुक्त झाला पाहिजे म्हणून आपला मुख्य उद्देश आहे. त्यासाठी आपण हे नियम ठेवलेले आहे. आणि या शांतता कमिटी मीटिंगसाठी सगळं लोक तुम्ही गाव गावातून आलेला आहे, शहराच्या पण खूप खूप ज्येष्ठ नागरिक आणि वरिष्ठ नागरिक तुमच्या वेळात वेळा काढून इकडे येऊन आम्हाला मार्गदर्शन केलेले आहे, तुमच्या अडचण पण सांगितलेलं आहे आणि पूर्ण तुमच्या इश्यूज नोंद केलेला आहे, त्याच्यानुसार आपण कारवाई करतो. आणि तुमच्या वेळात काढून इकडे येऊन आम्हाला सजेशन द्यायच्यासाठी मी खूप खूप आभार आहे आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद.
माजी सहकारी आपले जिल्ह्याचे एस पी श्री सुभाष चड्ढा साहेब, माजी आमदार श्री निलेशजी नाईक साहेब, माजी सहकारी एस डी एम आशिष बिजोर साहेब, S D P O Pankajji Atulkar साहेब, असिस्टंट कलेक्टर रमेश सर, लघिमा टेगाळे, तहसीलदार, नगर परिषद D O, B D O येथे उपस्थित सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी, तसेच आपली शांतता समितीचे सर्व सर्व सन्मान्य सदस्य, इथे उपस्थित सर्व पत्रकार, पुसद शहराचे तालुक्याचे सर्व सदस्य, रेस्पेक्टिव्ह सिटीजन आहे आणि जे आपल्याकडे तरुण महिला आहे, सर्वांचं मी स्वागत करतो. सर्वात आधी आपल्याकडे जे दोन महत्वाचे सण आहेत, त्या दोन्ही सणांसाठी मी दोन्ही समाजाचे सर्व समाजाच्या लोकांना त्याची खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपले सर्व लोकांचे जे आतापर्यंत जे स्टेटमेंट आहे त्यातून असं मेसेज येतो आहे की आपली सततची जे ट्रेडिशन आहे, मागच्या दहा वर्षापासून तुम्ही सर्व लोकांनी सांगितलंय की आपल्या शहरामध्ये शांत आहे, कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार आपल्याकडे झालेला नाही आहे. याच्याबद्दल मी तुम्ही सर्व लोकांचे अभिनंदन करतो. तुम्ही लोकांकडून ज्या ज्या सूचना देण्यात आली आहे त्याच्याबद्दल आम्ही त्याची नोंद पण घेतली आहे. त्याच्यामध्ये संबंधित सर्व ते सर्व जे शासकीय डिपार्टमेंट आहे, एम एस सी बी असेल तर त्यांनी त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपली मिरवणूक जाणार आहे त्या ठिकाणी काही लूज वायर वगैरे असतील त्याच्याबद्दल त्यांनी कारवाई केली पाहिजे. बी एस एन एलचे किंवा असे केबलचे दुसरे काही वायर असतील त्यासाठी पण कन्सर्न एस डी ओ, S D M आयचे, नगर परिषद सी ओ आणि संबंधित एजन्सीसोबत ते कोऑर्डिनेट करतील. तसेच ज्या त्या ठिकाणी नगर परिषदचे रूटमध्ये काही खड्डे वगैरे आहे त्या ठिकाणी पॉट होल भरण्याचं काम आहे तो पण नगर परिषद मार्फत करण्यात येईल. ग्रामीण भागात पण सतत प्रयत्न असेल, जसं की शेंबाळ पिंपरीमध्ये रस्त्यामध्ये अतिक्रमण आहे अशी एक विनंती लोकांकडून करण्यात आली होती, त्याच्याबद्दल पण आम्ही शंभर टक्के कारवाई करू. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काही लोकांनी प्रश्न शांतता समितीच्या व्यतिरिक्त उपस्थित केले होते की आपल्याकडे बोरखडी गावामध्ये नाला खोलीकरण, सरळीकरणच्या आणि त्या ठिकाणी पुलाचं जे काम आहे त्याच्याबद्दल पण आम्ही गांभीर्याने दखल घेऊ त्याची आणि त्याच्याबद्दल पण कारवाई करू. तसेच आपल्याकडे आता रिसेंटली मागच्या आठवड्यामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली तालुक्यामध्ये, त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी शेतकरी लोकांचे नुकसान झालेलं आहे, लोकांच्या घराचं नुकसान झालेलं आहे, त्याचे पंचनामे पूर्ण करणे आणि ते लवकर शासनाकडून निधी मागण्याची सूचना पण आम्ही सर्व लोकांना केलेली आहे. तसेच आपल्याकडे ज्या ज्या ठिकाणी गणपतीच्या विसर्जनाच्या वेळी आपण एक सदस्य सूचना दिली होती की त्या ठिकाणी आपण ड्रायव्हर फुटपाथ आहे ते घेण्यासाठी किंवा त्या ठिकाणी लोकांचे बसण्यासाठी मंडप वगैरे करण्याची सूचना आहे त्याच्या पण दखल आपण घेतो आहे. अँब्युलन्स आणि फायर ब्रिगेडची पण व्यवस्था आपण त्या ठिकाणी करतो आहे. याच्या व्यतिरिक्त दोन मुद्दे महत्वाचे आहेत. जसं एस पी साहेबांनी सुद्धा सांगितलं, डीजे आणि सुप्रीम कोर्ट गाईडलाईन्स आहे त्या हिशोबाने आपण अलाउ करू, पण त्याच्यामध्ये साऊंडच्या व्हायलेशन अजिबात टॉलरेट करणार नाही. जे आपले आहेत ते शंभर टक्के झालं पाहिजे, अशा कमिटमेंट तुम्ही पण सर्व लोकांनी केलं पाहिजे. तसेच लेझर अजिबात आपण अलाउ करणार नाही. लेझरचा जे दुष्परिणाम आहे तुम्ही लोकांना माहीत आहे की आपले या सणांच्या आणि लेझरचा काही संबंध नाही आहे, तर ती एक विनंती मी सर्व सर्व नागरिकांना या ठिकाणी करतो आहे. आणि उमरखेडमध्ये मुस्लिम समाजच्या लोकांनी एक आदर्श त्या ठिकाणी दाखवला की ते एकोणीस तारखेला त्यांची मिरवणूक काढणार आहे. त्याच्यामध्ये मुस्लिम शहर समाजाचे शहराचे जे पण मुस्लिम बांधव आहेत त्यांची चॉईस असणार आहे त्यांना कोणते दिवस मिरवणूक घ्यायचे आहे, पण ते तुम्ही तुमच्या लेवलला ठरवू शकता आणि त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंटने कसं कम्युनिकेट केला तर आपण त्याप्रमाणे बंदोबस्त तयारी आपल्याकडून करता येईल. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे एक मॅडमनी विषय मांडला होता की मद्यपान वगैरे करण्याचा आपले कोणत्याही सणामध्ये मद्यपानचा आणि सणाचा काही संबंध नसतो. मी सर्व तरुणांना खास करून रिक्वेस्ट करतो की याबद्दल सर्व लोकांनी काळजी घ्यायची आहे आणि हेल्थ डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट त्याच्याबद्दल शंभर टक्के कारवाई पण करणार आहे. असे कोणतेही गैरप्रकार या सणांमध्ये दिसून आला तर.
मी या ठिकाणी ज्या ज्या सदस्यांची ज्या ज्या मुद्दे त्यांनी नोंद त्यांनी सांगितले होते, सर्वांची नोंद घेतलेली आहे. मी सर्व ते सर्व पुसद शहरातील सर्व नागरिकांना, तालुक्यातील सर्व नागरिकांना दोन्ही सणांची परत शुभेच्छा देतो आणि संस्था समितीमध्ये तुम्ही सर्व लोकांनी सहभाग घेतला याबद्दल सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्द थांबतो. जय.